वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
कोण संगे येणे? शिवाय राव नाही. कोण संगे येणे?
प्रभाग आठमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार दर्शन पाटील आणि मनीषा वाडीले यांना अभूतपूर्व जनसमर्थन, ज्येष्ठांच्या आशीर्वादाने विजयाचा मार्ग सुकर. आगामी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक आठमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार दर्शन पाटील आणि मनीषा वाडीले यांच्या मतदार संवाद उपक्रमाला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या दोन्ही जनप्रिय उमेदवारांभोवती प्रभागातील नागरिकांनी विश्वासाचे वलय निर्माण केले. घराघरात जाऊन नागरिकांशी संवाद साधत दर्शन पाटील आणि मनीषा वाडीले यांनी प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचे चरणस्पर्श करत आशीर्वाद घेतले. ज्येष्ठांनी पुन्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसलाच संधी, दर्शन पाटील आणि मनीषा वाडीले हेच योग्य उमेदवार असे म्हणत ठाम पाठिंबा जाहीर केला. या उत्साहवर्धक प्रतिसादामुळे प्रभाग आठमध्ये काँग्रेसची ताकद अधिक वाढताना दिसत आहे. दोन हजार सतरामध्ये नगरसेवक म्हणून उत्कृष्ट कामगिरी करणारे दर्शन पाटील आजही विकासाभिमुख लोकप्रतिनिधी म्हणून ओळखले जातात. नागरिकांच्या तक्रारीवर तत्पर प्रतिसाद, वार्डातील विकास कामाचा सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि सर्वसामान्यांसाठी केलेले काम यामुळे दर्शन पाटील यांच्याबद्दल नागरिकांमध्ये अपार विश्वास आहे. अनेक रहिवाशांना दर्शन पाटील हे फक्त नगरसेवक नाहीत, तर प्रभाग आठच्या घराघरातील मुलगा आहे असे मनापासून वाटते. दुसरीकडे महिला युवतीमध्ये लोकप्रिय असलेल्या मनीषा वाडीले यांनी महिलांसाठी सक्षमीकरण, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षणाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योजना मांडत मजबूत संपर्क प्रस्थापित केला. महिला विविध महिला बचत गट, स्वयंसेवी संस्था, स्थानिक महिला संघटनांकडून मनीषा वाडीले यांना मिळणारा वाढता पाठिंबा त्यांच्या नेतृत्वाची नोंद घेणार आहे. प्रभागातील प्रत्येक गल्लीबोळात दर्शन पाटील, मनीषा वाडीले यांचे स्वागत उत्साहाने होत असून दररोज वाढणारे जनसमर्थन, मिळणारे आशीर्वाद पाहता प्रभाग आठमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय निश्चित असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवा.